SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शासकीय जिल्हा रुग्णालयात डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे बाळाचा मृत्यू. सविस्तर वृत्त असे, शासकीय जिल्हा रुग्णालयात डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका गरोदर महिलेच्या बाळाचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. संतप्त नातेवाईकांनी संबंधित डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, प्रियंका सुनील बोडके, वय वर्षे 23, या गरोदर महिलेची प्रसूतीसाठी 23 मार्च रोजी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे नवजात बाळाला जीव गमवावा लागला असा आरोप संतप्त नातेवाईकांनी करत आपले मनोगत व्यक्त केले.
बबन मुरलीधर बोडके, तळवाडे. माझी सून प्रियंका सुनील बोडके, हिला काल दवाखान्यात ॲडमिट केलं. तिचे 9 महिने 9 दिवस पूर्ण भरले होते आणि ती कळा द्यायला लागली 2 वाजेपासून. तर म्हणून आमच्या महिला म्हणा, अहो हिचं सिजर करा. 8 महिन्याच्या महिलांचं सिजर होतं. 9 महिने 9 दिवस झाले. डॉक्टर म्हणा तुम्ही येडेत, ती नॉर्मल होणार आहे, आम्ही सिजर करू शकत नाही. रात्री 9 वाजता ती डिलिव्हरी होताना त्यांनी खूप कळा दिल्या, तिचे हाल केले आणि बाळ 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 मृत अवस्थेत बाहेर आलं. आता असा अन्याय कोणावर होऊ नये. या डॉक्टर टीम कठोरात कारवाई झाली पाहिजे, नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
या प्रकारानंतर मृत बाळांच्या कुटुंबियांनी जिल्हा शल्यचिकित्सकांकडे तक्रार केली असून दोषी डॉक्टरांवर कठोर कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. संबंधित प्रकरणाची चौकशी करून जबाबदार डॉक्टरांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगले. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.